Diagnostics.
Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. एक ब्रेकिंग घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. खरं तर एक खूप इंटरेस्टिंग बातमी आहे. अजित पवार यांनी आता बारामती लोकसभा निवडणुकीवरनं एक महत्त्वाचा खुलासा केलाय, एक महत्त्वाची कबुली दिली आहे. जवळपास लोकसभेचा निकाल लागून 2 महिने उलटल्यानंतर अजितदादांनी ही कबुली दिली, हे विशेष आहे. मात्र अजितदादांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांनी नेमकं कुठल्या गोष्टीची कबुली दिली आहे हे आपण जाणून घेऊयात. या ब्रेकिंगचा आपण सुरुवातीला पाहूयात. अजितदादांना एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिलेली ही कबुली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, माझ्या बहिणी, सगळ्याच माझ्या बहिणी या लाडक्या आहेत, माझ्याकडून थोडीशी चूक झाली, हे अजितदादांनी मान्य केले. पुढे ते म्हणतात, माझ्या बहिणीविरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंविरोधात मी सुनेत्राला उभं करणं ही माझी चूक होती. ही गोष्ट अजितदादांनी आता मान्य केलेली आहे. पुढे ते असं म्हणतात, पण पार्लमेंटरी बोर्डानं निर्णय घेतला गेला, त्यांच्याकडनं हा निर्णय घेण्यात आला. आता एकदा बाण सुटल्यावर काही करू शकत नाही, मात्र आज माझं मन मला सांगतं की तसं व्हायला नको होतं. अजितदादांनी आता कुठेतरी हे स्पष्ट सांगितलंय की त्यांच्या मनामध्ये या गोष्टीची खंत आहे की या गोष्टी व्हायला नको होत्या. सुप्रिया सुळे विरोधात स्वतःच्याच कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला पवारांच्या विरोधात पवार अशी लढाई करायला नको होती, ही गोष्ट अजितदादा आता मान्य करतायत. अर्थात अजितदादांच्या या टायमिंगची देखील आता खूप चर्चा होतीये. सुप्रिया सुळेंना देखील हा प्रश्न काही वेळापूर्वी विचारण्यात आलेला होता. अजितदादांच्या या विधानाबाबत त्यांना काय वाटतं हे विचारण्यात आलेलं होतं. तेव्हा सुप्रिया सुळेंनी सांगितलं की अजून मी काही हे स्टेटमेंट ऐकलेलं नाहीये, त्यामुळे सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया काही वेळात येईल. मात्र ही खूप महत्त्वाचं विधान आहे. एका बाजूला जेव्हा अजितदादा आता राज्याच्या दौऱ्यावर निघालेले आहेत, त्यांचं एकूणच एक ब्रँडिंग सुरू आहे आणि त्यांची विधानसभेची स्ट्रॅटेजी सुरू आहे, असं असताना अजितदादांचं हे विधान खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळेच आत्ताच अजितदादांना पश्चाताप का होतोय, आत्ताच ते या संदर्भातली कबुली का देतायत, याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. आणि ही चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी प्रशांत आहेर सर आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. आपण थेट प्रशांत सरांकडे जाऊयात. प्रशांत सर, अजितदादांनी आता अनएक्सपेक्टेड अशी कबुली दिलेली आहे. त्यांनी जवळपास त्यांच्या विधानातून असं वाटतं की त्यांना पश्चाताप झालाय बारामती लोकसभेत जे काय झालं त्याचा. आत्ताच जे काय अजितदादांनी टायमिंग साधलंय त्याला काय म्हणायचं आपण?
Ajit Pawar मुळात महाराष्ट्राच्या दौऱ्यावर ज्या गोष्टीसाठी फिरतायत ती गोष्ट आहे ती लाडकी बहीण किंवा जी काही योजना आहे.
हम्म हम्म हो.
तर एका बहिणीवर अन्याय करून दुसऱ्या बहिणीला अर्थसहाय्य देणं किंवा तिच्या स्वागताचं भूमिका अजित पवारांना अशी दुटप्पी भूमिका राज्यभर घेता येणार नाही.
हम्म हम्म
त्यांना कधी ना कधी या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार होतंच, ते त्यांनी आज दिलं.
हम्म
जशी जशी ती त्यांचा दौरा पुढे आला असता तसा तसा हा प्रश्न सातत्याने विचारला गेला असता आणि त्याच्यावर त्यांची भूमिका त्यांना घ्यावीच लागली असती.
हम्म हो.
म्हणजे एकच घटना आहे, एकच कुटुंब आहे आणि दोन पद्धतीने बघू शकतो आपण या घटनांकडे. म्हणजे त्या दोन घटना एकमेकांना कोलॅबरेट केलं की आपल्या लक्षात येईल नेमकी हे असं का घडतं.
हम्म हम्म
तर एक ज्येष्ठ पत्रकारमध्ये म्हणाले होते खाजगी गप्पांमध्ये की 1998-99ला शरद पवारांनी एका सुनेवर अन्याय केला होता आणि तीच पुनरावृत्ती 2024ला पुन्हा एकदा बारामतीत होती.
बर. हम्म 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 हम्म
हे सुनेच्या अनुषंगाने विधान होतं, हे शरद पवार आणि सुनेच्या अनुषंगानं.
हम्म हम्म
तसंच काहीसं अजित पवारांच्या बाबतीत आहे. म्हणजे हे विधान असं की शरद पवारांच्या बाबतीतचं जे विधान आहे 98-99चं, ती सून म्हणजे सोनिया गांधी आहे, ती देशाची सून होती आणि इथे त्यांची स्वतःची सून होती सुनेत्रा पवार.
हम्म बरं. हम्म हम्म हम्म
अशा अनुषंगाने ते विधान होतं की पवारांनी 98ला एका सुनेवर अन्याय केला आणि पुन्हा परत ते 25-26 वर्षांनी परत ते एका दुसऱ्या म्हणजे स्वतःच्या सुनेवर पण अन्याय करतायत.
हम्म हम्म
एक सासरा सून म्हणून एक त्या याच्यातलं ते एक विधान होतं.
हम्म
आता सेम केस जर आता बघितली तसं स्वतःच्या बहिणीवर अन्याय करून महाराष्ट्रातल्या बाकीच्या बहिणींवर आपण त्यांना या अर्थसहाय्य देतोय, ही भूमिका सुद्धा अजित पवारांची दुटप्पीच आहे. आणि अशा केसमध्ये अजित पवारांना कुठंतरी ते उत्तर द्यावं लागणार होतं आणि आज अजित पवारांनी ते उत्तर दिलंय.
हम्म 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 हम्म
हे म्हणजे अजित पवारांचं हेही उत्तर अत्यंत पॉलिटिकलच आहे असं माझं मत आहे.
हम्म हम्म
त्याचं कारण असं की माझी जी माहिती आहे त्या माहितीनुसार तेव्हाही महायुतीमधून सुनेत्रा पवारांना लढवा असा कुठलाही आग्रह अजित पवारांना नव्हता.
हो. बरं.
तो अजित पवारांचा अट्टहास होता, अजित पवारांचा स्वतःचा आग्रह होता की आपल्या पत्नीला सुनेत्रा पवारांना तिथून लढवावंच लागेल.
हम्म
आणि त्याचं कारणही जेव्हा खाजगीत असं सांगत होते की ते लढवायचं कारण असं की जर त्या ठिकाणाहून सुनेत्रा पवार किंवा अजित पवार हे जर नाही, दोघांपैकी एक जण जर नाही लढला तर ती लढत होणार नाही, त्या ठिकाणी तो संघर्ष होणार नाही.
हम्म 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 हम्म
किंवा त्यावेळेस असाही मेसेज गेला असता की तुम्ही तुमच्या घरात तुम्ही कॉम्प्रोमाइज करता आणि बाकीच्यांना आम्हाला लढायला सांगताय.
हम्म हो.
स्प्लिट नंतर असाही एक मेसेज गेला असता, तो मेसेज जाऊ द्यायचा नव्हता, म्हणून अजित पवारांनी त्यावेळेस ती भूमिका घेतली आणि सुनेत्रा पवारांना त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंसमोर संघर्ष करायला लावला.
हम्म.
त्याच अजित पवारांनी भरपूर सारा संघर्ष केलाय. अगदी पूर्ण शक्तीनिशी, पूर्ण ताकदीनिशी सुनेत्रा पवारांना निवडून आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी अजित पवारांनी बारामतीमध्ये केला, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं.
हम्म. हम्म. हम्म.
सायमल्टेनियसली जसं मी परत निवृत्ती करते तिसऱ्यांदा चौथ्यांदा, स्वतःच्या बहिणीवर अन्याय करून महाराष्ट्रातल्या बहिणींसाठी कुठलीही योजना ज्यावेळेस ती आणली गेली त्यावेळेस ती अजित पवारांकडून आणताना त्याचा इम्पॅक्ट त्या बहिणींच्या मनात डोक्यात कुठेतरी राहिलंच असतं की स्वतःच्या बहिणींची यांनी काळजी घेतली नाही, आता यांना आपली काळजी किंवा पुढे भविष्यात हा प्रचार झालाच असता, त्याला कुठेतरी वेळीच काउंटर करण्याचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतं.
हम्म. हो. हो. मात्र आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतरही जेव्हा चंद्रकांत दादा पाटील बोललेले होते बारामतीमध्ये जाऊन की आपल्याला पवारांना संपवायचे, त्यावर देखील अजितदादा हे चिडले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की अशा प्रकारची विधानं नाही केली पाहिजेत पवारांविषयीची. आताही आपण बघतोय अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा ते महायुतीसोबत गेले तेव्हा थेट विधानं झाली पवारांच्या विरोधातली, मात्र आता जेव्हापासून त्यांनी स्ट्रॅटेजीज नेमलेले आहेत तेव्हापासून आपण बघतोय की अजित पवार शरद पवारांविषयी कुठली थेट विधानं करत नाहीयेत, सुप्रिया सुळेंविषयी कुठली थेट विधानं करत नाहीयेत. आता ते त्या मुद्द्यांवर बोलतच नाहीयेत. त्यांचा एकच अजेंडा आहे की लोकप्रिय घोषणा आणि कशा त्या आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे पवारांवर टीका करणे हे त्यांना भोवलेलं आहे आणि त्यातून आता त्यांनी धडा घेतलाय असं आपण म्हणायचं का? आणि त्यामुळे त्यांनी त्यांची आता स्ट्रॅटेजीच बदललेली आहे.
नाही, याच्यात त्यांना भोवलंय, धडा घेतलाय हा स्वाभाविक तो मुद्दा आहेच आहे, म्हणजे ते नाकारण्यासारखा काही प्रश्न नाही.
हम्म. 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 हम्म.
परंतु अजित पवारांना भूमिका होती का, हा पहिला प्रश्न आहे.
हम्म.
किंवा अजित पवारांना अमुक भूमिका होती आणि त्या भूमिकेपोटी ते राजकारण करतायत, म्हणजे मी विकास कामे करतो, मी पहाटे उठतो, मी काय एवढ्या लोकांना अटेंड करतो, मी ही स्कीम राबवली, मी ते करतो, याच्या पलीकडं जी एक राजकीय भूमिका हवी आहे, जो एक कुठंतरी काय म्हणतो आपल्याला की आमची एक सर्वसमावेशक धर्मनिरपेक्ष भूमिका आहे किंवा दुसऱ्या बाजूला आमची हिंदुत्वाची भूमिका आहे किंवा आणखी समाजवादी भूमिका आहे, अशी कुठली नेमकी अजित पवारांची भूमिका आहे का त्या भूमिकेशी कुठलीही प्रतारणा न करता ते राजकारण करतात, असं काही नाही.
हम्म. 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 हम्म.
अजित पवारांचं राजकारण हे ते म्हणतील आमचं विकासाभिमुख राजकारण आहे, विकासाच्या दृष्टीने राजकारण आहे, आणि जर हे असं विकासाभिमुख किंवा अन्य गोष्टींसाठी राजकारण करायचं असेल तर त्या राजकारणाला सत्ता हा एकमेव आधार असतो आणि मग ती सत्ता मिळवायची असेल तर कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आधार घेऊन त्या सत्तेच्या दिशेने वाटचाल करणं एवढाच भाग आहे आणि तो ते चित्र आपल्याला या भूमिकेतही दिसतंय.
हम्म. हम्म. हो. हम्म.
मुळात अजित पवारांकडे स्वतःची अशी कुठलीही भूमिका नाही, त्या भूमिकेमुळे त्यांना असा कुठला तरी आधार घेत जावा लागतोय आणि त्यांच्या लक्षात आलं की शरद पवारांवर आपण टीका केली तर आपल्याला त्याचा फटका बसतो, कारण ज्यांच्या छत्रछायेखाली, ज्यांच्या आशीर्वादानं, ज्यांच्या कृपादृष्टीनं अजित पवारांचं राजकारण वाढत गेलं किंवा मोठं होत गेलं त्यांच्यावर टीका केली गेलेली समाजात कितपत रुचेल, अजित पवारांनी शरद पवारांवर केलेली टीका ही कितपत रुचेल हा या ठिकाणी प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं की अजित पवारांना शरद पवारांवर टीका करणं राजकीय दृष्ट्या कधीही परवडणारं नाही आणि त्यामुळे ते टाळतायत. आणि ते जर टाळायचं असेल तर एक वेगळा काहीतरी दृष्टिकोन की एक वेगळी काहीतरी भूमिका घेऊन समाजात जावं लागेल. आणि आता ती जी काही सगळी गुलाबी भूमिका दिसतीये ती त्याच पद्धतीची आहे.
बरोबर आहे. मात्र आता जो काही प्रश्न उपस्थित होतोय तो विधानसभेचा आहे. विधानसभेच्या आधी अजितदादांनी कबुली दिलेली आहे, त्यामुळे आपण म्हणू शकतो की जी काही चर्चा सुरू आहे की बारामतीमध्ये आता युगेंद्र पवार तयारी करतायत, पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशी लढाई होणार, असंच जर झालं आणि पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार लढाई झाली, युगेंद्र पवारांच्या मागे कुणाचा वरदहस्त आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे थेट sharad pawar विरुद्ध अजित पवार अशीच लढत होणार. मग ती लढत कशी टाळणार आहेत अजितदादा? कारण आता तर ते स्वतः तिथले विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे त्यांना तर निवडणूक लढवायची आहे. आता या परिस्थितीमध्ये विधानसभेची लढत कशी होऊ शकते बारामतीमध्ये?
बारामतीमध्ये मला असं वाटतंय युगेंद्र पवार नसतील त्या ठिकाणी उमेदवार, शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार त्या ठिकाणी निश्चितच दुसरे असतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
हम्म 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 बरं. हम्म
आणि या ठिकाणी ज्यावेळेस दुसरा एक पवार गोटामध्ये एक चर्चाही होती निकटवर्तीयांमध्ये की पवार साहेबांकडून बारामतीमध्ये सरप्राईज कॅन्डिडेट येईल असं अगदीच एकदा बोलताना त्यांचे अगदी कुटुंबातली एका व्यक्तीने मला सांगितलं होतं की तुम्ही बघा बारामतीमध्ये सरप्राईज कॅन्डिडेट येईल.
हम्म बरं. बरं. हम्म हम्म
आणि हाच प्रश्न विचारला होता आम्ही गप्पांमध्ये की युगेंद्र पवारांची उमेदवारीची शक्यता कितपत असेल, तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं की नाही, त्या ठिकाणी सरप्राईज कॅन्डिडेट येईल.
हम्म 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 हम्म
आणि मलाही असं वाटतं त्याचं कारण असं की युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी जर काही लढत झाली तर ती लढत अत्यंत सर्वसामान्य असेल.
हम्म
अजित पवार ती निवडणूक सहज जिंकतील, कारण त्यावेळेस सेंटिमेंट्स अजित पवारांच्या बाजूने जातील बारामतीमध्ये.
हम्म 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 हम्म
की तसं युगेंद्र पवारांचं स्टँडिंग काय आहे, म्हणजे sharad पवारांनी सांगणं म्हणून असेल तर तसं आज गेला 30-40 वर्षाचा जो अजित पवारांचा बारामतीमधला कनेक्ट आहे, त्या प्रत्येक घटकाशी कुटुंबाशी त्यांचा संबंध आहे, तर त्या तुलनेमध्ये युगेंद्र पवारांचा असा कुठलाही कनेक्ट नाही.
हम्म हो. हम्म हम्म हम्म
आणि अगदी आत्ता आत्ता त्या ठिकाणच्या परिसरात जायला लागल्यामुळं किंवा ह्या वातावरणाचा फायदा घेऊन आपण अजित पवारांचा पराभव करू शकतो असं युगेंद्र पवारांच्या हातून अजित पवारांचा पराभव होऊ शकतो असं अगदी कमकुवत संदर्भ किंवा असं sharad pawar कधीही समजणार नाही. त्यांना जर ती लढत रंगतदार करायची असेल तर एक सरप्राईज चांगला कॅन्डिडेट त्या ठिकाणी आणावं लागेल आणि मला वाटतं ते बारामतीतून एक कॅन्डिडेट sharad pawar उभा करतील असं चित्र आता तरी दिसतंय.
तुम्ही सरप्राईज कॅन्डिडेट म्हणताय, कोण असू शकतो हा सरप्राईज कॅन्डिडेट? काही अंदाज आहे तुम्हाला?
सरप्राईज कॅन्डिडेट, एक सरप्राईज कॅन्डिडेट एक 8 ते 10 दिवसात तो त्यांचा सरप्राईज कॅन्डिडेट या ऑगस्ट एंड पर्यंत जाहीर होईल असंही ते म्हणतायत आणि त्यांना व्यवस्थित एक महिना दीड महिना प्रचाराला देणारही आहेत ते.
बरं,
तर मला असं वाटतं की एक इंटरेस्टिंग लढाई त्या ठिकाणी बघायला मिळेल.
म्हणजे पवार कुटुंबातला तो चेहरा असू शकतो का त्याच्या बाहेरचा कुठला तरी वेगळा चेहरा असू शकतो?
पवार कुटुंबातला चेहरा नसेल असं मला वाटतं.
हम्म हम्म
पवार कायम एक पंचवार्षिक पुढची पंचवार्षिक असं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात.
हम्म हम्म
त्यांच्या दृष्टीने आत्ताची ही निवडणूक झालेली आहे लोकसभेची, तर विधानसभेची ज्या निवडणुकीची त्यांची जी काही गणितं आखणार आहेत तर ती इंदापूरच्या दृष्टीने आखतील, इंदापूरच्या अनुषंगाने त्या त्या ठिकाणी ते आडाखे बांधतील असं मला दिसतंय आणि त्याची बीजं बारामतीत पेरली जातील.
हम्म हम्म बरं, आपण आता थोडंसं अजितदादांच्या ब्रँडिंगकडे येऊयात. आता खूप चर्चा सुरू आहे, जनसन्मान यात्रा काढली आहे अजितदादांनी. गेल्या महिनाभरापासून या स्ट्रॅटेजीप्रमाणे अजितदादा काम करायला लागलेत. सगळीकडे आता गुलाबी चित्र आपल्याला दिसतंय. मात्र या ब्रँडिंगचा काही इम्पॅक्ट होताना दिसतोय का तुम्हाला? कुठेतरी त्याची चर्चा किंवा त्याचं जनमानसापर्यंत हे ब्रँडिंग पोहोचतंय का? लोकांपर्यंत अजितदादांनीच या योजना आणल्या हे पोहोचतंय का? ग्राउंड रियालिटी तुम्हाला काय वाटते?
हा, आत्ताच्या मुळात योजना कोणी आणली याचा फार काही इम्पॅक्ट नाहीये असं मला वाटतं की जेव्हा ॲट ॲक्च्युअल पैसे यायला सुरुवात होतील खात्यांमध्ये,
हम्म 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 येत्या 17 तारखेलाच पहिला हप्ता जमा होतोय.
हो, पण आता त्याच्यात बरीच गंमत जम्मत होणार आहे की एनरोल अर्ज भरले किती, भरले गेल्याची संख्या मोठ्या प्रमाणात असणार आहे.
हम्म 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 हम्म
त्यात ते अर्ज काय म्हणतो आपण त्याला, क्लिअर केलेले अर्ज मोठ्या प्रमाणात असणार आहे.
हो.
त्यानंतर त्यांचे डीबीटी नुसार ते पैसे येतील, त्यांचे बँक खाते लिंक करावे, बऱ्याच गोष्टी असणार या प्रोसेसमध्ये.
हम्म हम्म
ते अधिकाधिक किती अकाउंटमध्ये पैसे देतात, किती महिलांना पैसे देतात याच्यावर हा सगळा खेळ अवलंबून असेल असं मला वाटतं.
हम्म
अगदी असं समजू, तुम्ही पण एक बहीण आहात सगळ्या या Mumbai Tak समूहाची, प्रेक्षकांची, सर्वांची, तर तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात आले, ते कोणी दिले याच्यात तुम्हाला मला नाही वाटत काही फारसं काही स्वारस्य असू शकेल.
हो. हम्म हो. हम्म
एक पत्रकार म्हणून आपण ते उत्सुकता दाखवू शकतो की नेमकी या योजनेचा हे, पण एक त्रयस्थ व्यक्तीला किंवा एक सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या महिलेला मला असं काही वाटत नाही की पैसे अजित पवारांनी दिले, मुख्यमंत्र्यांनी दिले की देवेंद्र फडणवीसांनी दिले, या सरकारने हे पैसे दिलेत, ही एक भावना सहज मनात येतील की या सरकारने मला पैसे दिलेत असं वाटू शकतं.
हो हो. हम्म हम्म
पण नेमकी एका व्यक्तीने कुठल्या दिलेत आणि त्या व्यक्तीला फार काही फायदा होईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. परंतु एक चित्र बघितलं तर ह्या योजनेचा तिन्ही पक्षांकडून व्यवस्थितरित्या प्रचार सुरू आहे, स्वतःचं ब्रँडिंग त्या योजनेच्या माध्यमातून करतायत.
हम्म
त्याचं कारण एवढंच आहे की ज्या त्या मतदारसंघात, कारण एकच चिन्ह त्या ठिकाणी एका चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे आणि त्या चिन्हाला फायदा व्हावा या दृष्टीने ते तिघही आक्रमक पद्धतीने प्रचार करतात. म्हणजे आपण काही केलं, स्कीम कोणी आणली याचा विचार करताना स्कीम बद्दलच बोलत असतो.
हो.
त्यांच्या डोक्यात ती स्कीम अधिकाधिक महिलांच्या डोक्यात ती जावी, महिलांना हे समजावं की या सरकारने हे पैसे दिलेत आणि ही जर स्कीम सुरू ठेवायची असेल तर हे सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे, अन्यथा हे सरकार नवीन सरकार आलं तर ती स्कीम बंद करू शकतं, अशा प्रकारची भीती त्या ठिकाणी निर्माण केली जाईल भविष्यात. आणि कुठंतरी या स्कीम बद्दल महाविकास आघाडीची फरफट व्हायची शक्यता नाकारता येत नाही, कारण काही झालं तर त्यांना त्या स्कीम बद्दलच बोलायला लागते. आणि हा एक प्रूव्हन फॉर्म्युला आहे, मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी सक्सेस झालेला एक फॉर्म्युला आहे आणि महाराष्ट्रात त्याचे टेस्टिंग आहे.
हो.
महाराष्ट्र थोडा जर बघितला तो असा एकदम मधल्या टप्प्यावर बघणारा महाराष्ट्र आहे, म्हणजे एकदम टोकाची भूमिका कधीच महाराष्ट्राने पायाजवळची पण घेतली नाही आणि खूप दूरची घेतलेली नाही.
हम्म.
काय महाराष्ट्राने अशी एक मधली भूमिका घेतली आणि ती मधली जेव्हा महाराष्ट्र भूमिका घेतं त्यावेळेसही मला ही स्कीम कितपत मतदारांना महायुतीच्या बाजूने मतदान करायला भाग पाडेल याबद्दल मला शंका वाटते किंवा एक शंका आहे माझ्या मनात.
हम्म. हम्म.
मी म्हणत नाही की असंच होईल किंवा असंच होईल, पण महाराष्ट्र कायमच एक मध्यम दिशेने बघणारा एक हा इथला वर्ग, मोठा समाज आहे आणि त्यावेळेस नेमकी याचा फायदा महायुतीला कसा होईल हे खरं तर कोणी कितीही दावे केले आता तरी मी खात्रीशीर सांगतो की हे निकालानंतरच स्पष्ट होईल.
हम्म. हम्म. तुम्ही जसं म्हणता त्याप्रमाणे की आत्ता तरी आपण असं समजूया की दोन्ही बाजूला समान संधी आहे जिंकण्याची. मात्र जेव्हा हे पैसे जमा होतील आणि पुढे जर जसे आता चर्चा होते की निवडणुका पुढे जाण्याची शक्यता आहे, दिवाळीनंतर आता निवडणुका होतील अशी शक्यता वर्तवली जाते आता सगळीकडून, अनेक नेतेही बोलायला लागलेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये कदाचित तोपर्यंत वेगळे मुद्दे चर्चेमध्ये येऊ शकतात. मात्र आता आपण पुन्हा अजितदादांकडे येऊयात. अजितदादांना दोन आघाड्यांवर कुठेतरी कसरत करायची आहे. एक पहिली जी त्यांची कसरत होणार आहे ती सुरुवातीला महायुतीतल्या जागा वाटपामध्ये होणारी कसरत आहे. लोकसभेला त्यांना अवघ्या 4 जागांवर समाधान मानावं लागलं, एक जागा गेली त्यांच्या हातची, या सगळ्या गोष्टी आता इतिहासात जमा झाल्यात. मात्र आता विधानसभेसाठी आत्तापासूनच ज्या प्रकारे ते स्वतःचं ब्रँडिंग करतायत, अगदी एक दिसणारं ब्रँडिंग करतायत, म्हणजे ते भव्य दिव्य असे कार्यक्रम करतायत, त्यांची रॅली, त्यांचा कलर, त्यांचे ते सगळे सोशल मीडियावरचा त्यांचा वावर, या सगळ्या गोष्टी बदलल्यात आणि त्या जनतेपर्यंत पोहोचतायत. या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या विरोधात लढताना महायुतीमध्ये जागा वाटपाच्या बाबतीत अजितदादांना कुठेतरी बार्गेनिंग पॉवर वाढू शकते का? कारण लोकसभेचं काही बॅकअप नाहीये त्यांना, त्यांना सांगायला काही नाही की लोकसभेत मी काही इतकं काम केलं, त्यांच्याकडे शून्य काम आहे. अशा परिस्थितीमध्ये जागा वाटपामध्ये बार्गेनिंग पॉवर वाढू शकते का? जसं शिंदेंनी करून दाखवलं लोकसभेला, स्वतःची बार्गेनिंग पॉवर त्यांनी वाढवली आणि जागा राखल्या स्वतःच्या. दादा आता हे वाढू शकतायत का? सध्या जी काही परिस्थिती आहे, जी ताकद ते दाखवतायत, जे ब्रँडिंग ते करतायत त्या आधारावर.
एक जागा वाटपाच्या फॉर्म्युलामध्ये मला असं वाटतं, म्हणजे समजा आपण जर असा विचार केला की जागा वाटपाची यांची बैठक बसली तर यांना त्या दृष्टीने विचार करायचा आहे.
हो हो हो
तर बेसिकली सर्वे काय काय येतात या अनुषंगाने खूप महत्वाचा विषय सगळ्यांसाठी राहील की विनिंग प्रॉबेबिलिटी कोणाची जास्त आहे.
हो हम्म
एकमेकांना फार फार मूर्ख नाही बनवता येणार, म्हणजे की फेअर डिस्कशन मध्ये त्यांना एकमेकांशी खरं बोलावं लागेल किंवा अल्टिमेटली शेवटी जिंकून यायचं किंवा सरकार आणायचं.
हम्म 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 हम्म
तर तो जो सर्वेजमध्ये किंवा एक पॉप्युलरिटी सर्वे सोडून ज्या सर्वे कोणातरी सांगायचा असतो हे निर्णय घेणारे हेच आहेत, यांना कोणी सर्वे सांगण्याची आवश्यकता नाही. पण ती जी एक या ठिकाणी एक पॉप्युलरिटी आहे ती पॉप्युलरिटी वाढवणं अजित पवारांच्या बाबतीत त्यांच्यासाठी खूप आवश्यक आहे.
हो
आणि त्यांचे जे काही स्वतःचे 42-41 आमदार आहेत त्या आमदारांनाही निवडून आणायचं असेल, कारण साधारण यांची भूमिका अशी आहे की ज्या सिटिंग जागा आहेत त्या सिटिंग जागा ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या मिळाव्यात.
हम्म हो
जर अशा जागा धरल्या तर ह्याच जागा 200 होतील, त्यानंतर उरल्या किती जागा, मग वाटायच्या किती जागा आहेत, वरच्या काय 80 जागाच तर वाटायच्या आहेत.
हम्म हो
80 जागांमध्ये बाकीच्या मित्र पक्ष काही असणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं यांच्या वाट्याला जेमतेम 70 जागा वाटण्यासाठी या फॉर्म्युल्यानुसार येणार आहेत.
बरं.
त्यामुळं 70 जागांच्या बाबत हे किती संघर्ष करणार तीन पक्ष एकमेकांमध्ये, हा एक प्रश्न आहे.
हम्म
परंतु यांचे स्वतःचे जे काही विद्यमान आमदार आहेत ते विद्यमान आमदार जर निवडून आणायचे असतील तर यांच्या नेत्यांची पॉप्युलरिटी चांगली असणं आवश्यक आहे.
बरं. हम्म हम्म
मग ती अजित पवारांच्या बाबतीत असू द्या किंवा एकनाथ शिंदेच्या बाबतीत असू द्या, भाजपच्या बाबतीत भाजप म्हणून पॉप्युलरिटी आहे. तर <clears throat> या केसमध्ये अजित पवारांना स्वतःचे आमदार निवडून आणायचे असतील तर स्वतःची पॉप्युलरिटी वाढवावी लागेल आणि त्यासाठी हा सगळा घातला गेला घाट आहे. त्याच्याबरोबर ते एक्स्ट्रा जागा मागणारच आहेत म्हणजे, आणि त्यांना मिळणारही आहे.
बरं. हम्म
फक्त त्या जागा किती असतील हा समजा ते 60 जागा लढणार की 70 जागा लढणार एवढाच प्रश्न आहे. त्यांच्या जागा वाढणार तर आहेत का, तर 100% त्यांना एक्स्ट्रा जागा लढायला मिळणार आहेतच.
हम्म हम्म
तर मला असं वाटतं की आणि ती पॉप्युलरिटी अधिकाधिक असावी असं मला या ठिकाणी वाटतं.
हम्म हम्म हम्म
आणि हा एक मोठा हे म्हणजे काय म्हणतो आपण की अनप्रेडिक्टेबल गेम आहे हा या विधानसभेचा.
बरं.
पण म्हणजे जसं की युती म्हणून सेना भाजप एकत्र लढलं आणि निकालानंतर महाविकास आघाडीचं फॉर्मेशन झालं,
हम्म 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 हम्म
तसं आत्ता महाविकास आघाडी महायुती म्हणून लढले आणि आणखी तिसरीच आघाडी निकालानंतर जन्माला येणार नाही, हे कशावरनं?
हम्म
म्हणजे काय स्टॅम्प पेपरवर महाराष्ट्राच्या जनतेला काय लिहून देणार आहेत का की नाही नाही आम्ही आता फुटणार नाही, आम्ही बरोबरच राहणार आहोत. त्यामुळं एक कायम अजित पवारांचा एक कायम एक मला हे माझं व्यक्तिशः मत आहे, कदाचित हायपोथेटिकलही असू शकेल, पण एक समजून घेण्यासाठी एक हे बघा की जर अजित पवारांकडे समजा स्वतःचे असं धरा वर्स्ट कम वर्स्ट 15-20 आमदार जरी आले आणि उद्या समजा त्या केसमध्ये समजा अजित पवार जर महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट करायलाही जर अजित पवारांची मदत लागली किंवा यांचं गव्हर्नमेंट होत नाही आणि अजित पवारांशिवाय ते गव्हर्नमेंट होत नाही, अशा केसमध्ये अजित पवार किती मोठ्या बार्गेनिंग पॉवरमध्ये जातील?
बरं. हम्म हो हम्म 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 हम्म
ही भविष्यातली निकालानंतरची पण एक वेगळी बार्गेनिंग पॉवर आहे, आता टाळता येण्यासारखा विषय नाही आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा जो काही सगळा आत्ताचा जो काही सारेपाट मांडलेला आहे, हा नेमकी ह्याच्यात नेमकी कसा हा खेळ रंगणार आहे आणि खेळ झाल्यानंतरही निकालानंतरही नेमकी याचं चित्र कसं असेल हे वेगवेगळ्या अँगलनी बदलेल असं मला वाटतं.
हो. निकालानंतरही काय काय घडू शकतं हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता कुणाला स्टॅम्प पेपरवरही कोणी लिहून दिलं तरी त्यावर आता विश्वास ठेवणार नाहीये. मात्र आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात परत एकदा. अजितदादांनी आत्ता जे स्टेटमेंट केलेलं आहे, आत्ता जे त्यांना चूक मान्य करायची आहे त्यांनी मान्य केली आहे, या विधानाकडे मला परत यायचं आहे आणि त्या अनुषंगाने मला विचारायचं की अशा प्रकारची स्टेटमेंट करून आत्ता अजितदादांना फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
अजित पवारांना फायदा होईल याचा किमान एक शंका एंड युजरच्या किंवा त्या जी काही लाभार्थी महिला आहे तिच्या मनात कुठंतरी उद्या हा प्रश्न उपस्थित होणार होता की या अजित पवारांनी स्वतःच्या बहिणीला फसवलं आहे किंवा तिला त्रास दिला आहे आणि हे आपल्याला काय म्हणजे आपल्याला काय मदत करतायत, मदत सगळेच घेणार, पण अजित पवारांबद्दल तर सॉफ्ट कॉर्नर जाऊ दे बाई, म्हणजे झालं त्यावेळेस झाली असेल चूक, लढला असेल, पण आता मोठ्या मनाने मान्य करतोय ना, अशी एक भावना महिलांच्या मनात येऊ शकते ती, आणि त्याचा कुठेतरी अजित पवारांना एक सॉफ्ट कॉर्नरसाठी फायदा होऊ शकेल असं मला वाटतं.
हम्म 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 हो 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 हम्म हो हो
आणि अजित पवार खूप आधी बोलले ते, म्हणजे हा एक आत्ताच का बोलले, आणखी 15 दिवसांनी का नाही बोलले, किंवा आणखी एक महिन्यानी का नाही बोलले, किंवा इलेक्शन कॅम्पेन मध्ये का नाही बोलले, हे आत्ताच का बोलले, टायमिंग आत्ताच का आहे, ह्या यात्रेतच हे का बोलायचं होतं, यात्रेच्या मध्या टप्प्यावरच का बोलायचंय?
हो हो बरोबर. हम्म हम्म बरोबर आहे.
जर सध्या जर त्यांचं म्हणजे मी या का बोलतो, मी हे पूर्वीचे अजित पवार असतो तर कदाचित मी असं म्हटलं असतं की अजित पवार त्यांच्या स्वभावानुसार कधी कुठं काय बोलतील याचा नेम नाही, तेव्हा ते अनेकदा प्रायश्चित्त हे करतायत.
हम्म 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 हम्म
खरं म्हणजे तेही म्हणणार होतं की आता चूक झाली हे मान्य केल्यानंतर काय नवं प्रायश्चित्त ते घेतायत का काय तेही विचारायला पाहिजे की अजित पवार आत्ताच्या याच्यामध्ये एक एजन्सी अपॉइंट करतात, त्यानुसार त्यांचा पॉलिटिकल सिनेरिओ ठरतो, त्यांची स्टाईल ठरते, रंग ठरतो, पोझिशनिंग ठरतं, जॅकेट ठरतं, गाडी त्या पद्धतीची ठरते, सगळं काही प्लॅनिंगनी चाललंय.
<chuckles> हां. हम्म हम्म हम्म
आणि हे सगळं प्लॅनिंगनी चालताना हेच विधान अजित पवार या सगळ्याला छेद देणार कसं करतील, हा त्याच प्लॅनिंगचा कुठेतरी भाग असेल असं मला वाटतं. म्हणून मी म्हणतो की यात्रा आहे, यात्रेच्या मध्याच्या टप्प्यावरच आहे, निवडणुकींना प्रत्यक्ष मतदानाला आणखी एक 60 दिवस तरी किमान आहेत.
हम्म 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 हो
अशा काळामध्ये अजित पवारांनी केलेलं विधान हे कुठंतरी महिलांना एक प्रकारे बहिणींना, महिलांना आणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना कुठंतरी एक सॉफ्ट कॉर्नर, त्यांच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर मिळवण्याचा हा एक भाग आहे असंच मला वाटतं.
हो, तुम्ही जसं म्हणता की एक राजकीय स्टेटमेंट आहेत आणि अर्थात त्यांच्या स्ट्रॅटेजीचा हा भाग असू शकतो, त्यामुळे नेमका किती फायदा होतो हे बघावं लागणार आहे. सर धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. तर आपण बघतोय की अजितदादांनी या सगळ्या विधानांसोबत आणखी एक प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता, तो असा होता की आता राखी पौर्णिमा जवळ येते, तर तुम्ही तुमच्या बहिणीला आता फोन करणार आहात का किंवा राखी बांधून घेणार आहात का? आपल्याला माहिती आहे की पवार कुटुंबामध्ये राखी पौर्णिमा, भाऊबीज हे सगळे सण एकत्रितरित्या साजरे होतात. अनेक बहीण भावंड आहेत हे सगळे पवार आणि ते एकत्रितरित्या बारामतीमध्ये हे सण साजरे करतात किंवा जिथे कुठे असतील तिथे जाऊन हे सगळे सण एकत्रितपणे साजरे होताना आपण पाहिले. अनेकदा आपण अजितदादा आणि सुप्रिया सुळेंची हे व्हिडिओज पाहिलेत आपण भाऊबीजेचे, रक्षाबंधनचे. आणि आता ते एकमेकांना भेटणार का राखी पौर्णिमेच्या दिवशी? सुप्रिया सुळेंकडून आता ते राखी बांधून घेणार का? जसे ते महाराष्ट्रभर फिरतायत, अनेक भगिनी त्यांना राखी बांधतात, तसं स्वतःच्या बहिणीकडून ते राखी बांधून घेणार का अशी चर्चा, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की सध्या माझा दौरा सुरू आहे, त्यामुळे दौऱ्याच्या वेळी जेव्हा माझी बहीणही जर तिथे असेल तर मी नक्की जाईन तिच्याकडे. आता अजितदादा 19 तारखेला नेमकं काय करतात, आपल्या इतर लाडक्या बहिणींप्रमाणे सुप्रिया सुळेंकडनंही राखी बांधून घेणार काय बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. अर्थात त्यांना जसं आता प्रशांत आहेर सर सांगत होते की एका बाजूला ते लाडक्या बहिणींचा एवढा प्रचार करतात, लाडक्या बहिणींना भेटतायत, असं असताना दुसऱ्या लाडक्या बहिणीच्या विरोधात मी माझ्या पत्नीला उभं केलं, या गोष्टीचा त्यांना कुठेतरी फटका बसू शकतो आणि तेच टाळण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. अर्थात आता जे काही विधान त्यांनी केलंय त्याचा त्यांना किती फायदा होतो, कसा फायदा होतो हे मात्र बघावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजितदादांना खरंच या विधानाचा, अशा प्रकारच्या विधानांचा खरंच फायदा होऊ शकतो का? तुमची मतं कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.